नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दिवसभर आनंदी, पॉझिटिव्ह, मोटिवेटेड कसे राहायचे ते आज आपण पाहणार आहोत. आपण जर वर्किंग वुमन असलो तर आपण दिवसभर बिझी असतो. आपला दिवस कसा जातो ते आपल्याला कळतसुद्धा नाही. आणि सुट्टीचा दिवस जरी असला तरी वर्किंग वुमनला त्या दिवशीसुद्धा भरपूर कामे असतात. आठवडाभर जी काही एक्स्ट्राची कामे पेंडिंग असतात ती करण्यात संपूर्ण दिवस निघून जातो. आणि ज्या स्त्रिया घरी असतात त्यांनासुद्धा दिवसभर घरातील भरपूर कामे असतात. म्हणजे स्त्री ही वर्किंग असो किंवा गृहिणी असो, तिला दिवसभर तिचा सगळा वेळ कामामध्ये जात असतो. आणि त्याचबरोबर आयुष्य जगत असताना आपल्याला सतत motivation ची गरज असते. मग आपल्याला जर दिवसभर आनंदी राहायचे असेल, मोटिवेटेड राहायचे असेल, पॉझिटिव्ह राहायचे असेल तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न हे केले पाहिजे. पॉझिटिव्ह राहायचे म्हणजे काय? मग पॉझिटिव्ह राहून आपल्याला योग्य निर्णयसुद्धा घेता आले पाहिजे. कारण कधीकधी असे असते की पॉझिटिव्ह राहायचे म्हणजे आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स होतो आणि त्यामुळे आपण कधीकधी आपले निर्णय चुकतात. तर तसे न करता आपल्याला शहाणपणाने आणि सुवर्णमध्य गाठता आलं पाहिजे. आपल्या मनामध्ये सतत पॉझिटिव्ह विचार येतील किंवा आले पाहिजे असा अट्टहास आपण करू शकत नाही. कारण आयुष्य म्हटल्यावर आपल्या आयुष्यात किंवा आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडतात त्याचा आपल्या मनावर परिणाम होत असतो. त्यामुळे कधी आपण आनंदी होतो तर कधी आपण दुःखी होतो. जसं आपण एखादं झाड लावतो, मग ते झाड लावल्यावर आपण जे झाड लावले आहे तेच झाड उगवेल असे नाही, तर त्या झाडासोबतच इतरसुद्धा झाडे उगवत असतात. आणि मग आपण काय करतो की आपल्याला नको असलेली झाड आपण किंवा गवत आपण काढून टाकतो आणि त्यामुळे आपलं जे झाड असतं ते छान असं व्यवस्थित मोठं होत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मनामध्ये जे निगेटिव्ह विचार येतात, जे नकारात्मक विचार येतात त्यांना आपल्याला काढून टाकता आलं पाहिजे. आयुष्यात थोडंफार दुःख असेल तरच आपल्याला सुखाची किंमत कळत असते. मनामध्ये चांगले वाईट विचार येतच राहणार आणि या वाईट विचारांमध्ये आपल्याला गुंतायचे नसेल तर आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायला शिकले पाहिजे. आपल्या मनामध्ये जेव्हा पॉझिटिव्ह विचार येतात तेव्हा आपण त्यामध्ये फारसे गुंतत नाही, पण वाईट विचारांमध्ये आपण लवकर गुंतत असतो. आणि म्हणूनच आपण विचारांच्या ठिकाणी सावध असले पाहिजे. दिवसभर आपल्या मनामध्ये विचार येत असतात. कधी कधी असे होते की येणाऱ्या विचारांमध्ये आपण खूप वाहून जात असतो. आपल्यामध्ये किती आपल्या मनामध्ये किती विचार येत आहे, आपण काय विचार करतोय या गोष्टीकडे आपले लक्षच नसते आणि आपण एखाद्या निगेटिव्ह गोष्टीचा खूप विचार करतो, अतिविचार करतो आणि त्यामुळे मग आपल्याला शारीरिक व मानसिक त्रास होत असतो. मग तसे न करता हळूहळू आपण विचारांच्या ठिकाणी सावध राहायला शिकले पाहिजे. म्हणजेच आपल्या मनामध्ये कोणते विचार येतात याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. एखादा वाईट विचार आपल्या मनात आला तर तो आपल्याला लगेचच झटकून टाकून काढून टाकून आपल्याला त्या जागी पॉझिटिव्ह विचार, sakaratmakvichar टाकता आला पाहिजे. जसं एखाद्या खोलीत खूप अंधार असेल, पण आपण तिथे जर एखादी मेणबत्ती लावली तर त्या खोलीमध्ये उजेड होतो, म्हणजेच अंधार नाहीसा होऊन उजेड येतो. त्याचप्रमाणे मनामध्ये वाईट विचार आला की तो लगेचच दूर करायचा आणि चांगला विचार टाकायचा. आणि चांगले विचार मनात येण्यासाठी आपण चांगली पुस्तके वाचायची, सकारात्मक लोकांमध्ये राहायचे, चांगल्या गोष्टी ऐकायला, वाचायला, बोलायला आणि पाहायला शिकायच्या. म्हणजेच आपण चांगल्या संगतीत राहिले पाहिजे. संगत धरताना आपण सावध असले पाहिजे. जर आपण दिवसभर आनंदी राहिलो, पॉझिटिव्ह राहिलो तर आपल्याला अडचणीतून मार्ग काढणे सोपे जाते, कारण आपण शांततेने विचार करून निर्णय घेऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला मार्गसुद्धा लवकर सापडतात. म्हणजेच आपल्याला आनंदी राहायचं असेल, पॉझिटिव्ह राहायचं असेल तर आपण आपल्या विचारांच्या ठिकाणी सावध असलं पाहिजे. आपण काय विचार करतो याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.